लय अडचण आहे भाऊ, गंभीर लगी. कमिशनराला माझ्यासारखी आई असं म्हातारी पडाती जडाती, इकून पाणी आण तिकून पाणी आण.
जर आमचा पाणी प्रश्न सुटला नाही तर आजच्या आज आम्ही जाऊन तिथे आयुक्तालयासमोर आमचा हंडा मोर्चा आम्ही समजा सगळे आमच्या म्हाडावासी जे काही आमचे बंधू भगिनींनो आलेले.
दुखारी आजारी माणसं असले त्यांनी पाणी कसं भरायचं? त्याला पाणी नाही. मी काल पाणी भरलं, पळप लावून खंडेली पळप लावून चालत होती, माझ्या पायाला लागून गेलं. ते काही विचार करत नाही का ते? त्यांनी विचार करायला पाहिजे ना. गरीब दुबळे म्हातारे कोतारे माणसांचा काहीतरी विचार करायला पाहिजे ना.
छत्रपती संभाजीनगर शहराच्या पाण्याचा प्रश्न हा ऐरणीला ठेपलेला आहे. आपण जर पाहिलं तर माझ्या पाठीमागे हे बघू शकता तुम्ही, हे म्हाडा कॉलनीचे वासी आहे. गेल्या अनेक महिन्यापासून यांना पाण्याचा प्रश्न जो आहे याचा ऐरणीला पेटलेला आहे. आपण जर पाहिलं तर वारंवार प्रशासनाला विनंती करून कुठेही पाण्याचा प्रश्न सुटत नसल्याने अखेरकार यांना आता म्हणजे म्हाडाचं कार्यालय आपण या ठिकाणी बघू शकता. या ठिकाणी काही दूरवरती म्हाडाचं कार्यालय आणि या कार्यालया समोर या ठिकाणी या महिलाच्या वतीने आंदोलन या ठिकाणी करण्यात येत आहे. वारंवार निवेदन वारंवार सांगूनही हा पाण्याचा प्रश्न सुटत नसल्याने अखेरकार आज महिलांना आपली सर्व कामं सोडून या ठिकाणी हंडा मोर्चा काढावा लागण्यात आलेला आहे. आपण जर पाहिलं तर हे मोठं या ठिकाणी तिथं बघायला मिळत आहे. मात्र यांच्या सगळ्या आपण जर सर्वात महत्त्वाचा विषय पाहिला, यांच्या डोळ्याला पाणी आहे मात्र त्यांच्या नळाला पाणी नाही, अशी परिस्थिती मनपा निर्माण करून ठेवलेली आहे. काय अडचणी आहेत नेमकं तुम्हाला?
आम्हाला झाले 4 महिन्यापासून बिलकुल पाणी येत नाही म्हाडा कॉलनी बाबा पेट्रोल पंपला. आम्ही सगळ्या प्रकारचे त्यांना की पाठपुरावा करून थकलेलो आहोत. आता नाविलाजाने आम्हाला हंडा मोर्चा काढून आयुक्तालयासमोर आम्हाला ठिय्या मांडून बसावंच लागणार आहे. आजच्या आज जर आमचा पाणी प्रश्न सुटला नाही तर आजच्या आज आम्ही जाऊन तिथे आयुक्तालयासमोर आमचा हंडा मोर्चा आम्ही समजा सगळे आमच्या म्हाडावासी जे काही आमचे बंधू भगिनींनो आलेले आहोत आम्ही तिथे आता बसणार आहोत.
तुम्ही असं बसणार आहोत. पाण्याशिवाय काहीच होत नाही, म्हणजे घरातलं कोणतंच काम होत नाही. काय वाटतं?
काही होतच नाही ना, पाणी नसलं तर कुठून करणार काम?
पाणी तर लागतेच ना सगळ्यांना, पाणी तर लागतेच ना सगळ्यांना, पाणीमुळे काहीच होत नाही ना.
मुलं शाळेत नाही चालले.
आणि आतापर्यंत असं काही प्रॉब्लेम आला नाही म्हाडामध्ये, पण आता इतके येऊ लागले की खूप लगे माणूस परेशान होऊ लागलो पाण्यानं.
टँकर मंगा मंगा के
गेल्या 3 महिन्यापासून आम्ही टँकरनं पाणी मागवतो, तर आम्हाला दर महिन्याला 2,500 ते 3 हजाराचं पाणी लागतं. ते आम्हाला सामान्य माणसाला परवडत नाही. याची दखल घेतली पाहिजे महानगरपालिकेने.
एकीकडे प्रशासन सांगते की आम्ही टँकरची व्यवस्था करतो, मात्र यांच्या बोलण्याने दिसतंय आपल्याला की कुठेही म्हणजे ते खर्चही पुरत नाही असं देखील सांगतात. काय आजी, काय अडचण आहे ती?
लय अडचण आहे भाऊ, गंभीर लगी. कमिशनराला माझ्यासारखी आई असं म्हातारी पडाती जडाती, इकून पाणी आण तिकून पाणी आण. हा, हे चांगलं आहे का? परेशान झालो आम्ही, म्हणून कालपासून त्या लोकांच्या मागं लागलो. तर ते तिथं 4 जण बसते, इथं 2 जण बसते. साहेब लोक ते होतंय होतंय कधी होत?
हा, आम्हाला नाविलाज झाला का जावा तिकडं, आता जातोच लगी कमिशनर कड.
नक्की आता किती दिवस झाले पण नेमकं पाणी नाही आलं?
2 महिन्यापासून तर काहीच नाही.
4 महिने, 4 महिने, 4 महिने झाले पाणी नाहीये.
नाही, पण 2 महिन्यापासून काही नाही ना.
आणि आता ह्या महिन्यात तर बिलकुलच नाही. फोन केला की असं सांगता की ब्लॉकेज आहे. अख्खा औरंगाबाद खोदून झालं असतं.
कोण सांगतो, कोण सांगतो तुम्हाला?
पूर्ण म्हाडा कॉलनी उकरून ठेवलेली आहे, समस्या आमची सुटलेली नाहीये.
पाणी सोडणारे सांगता, इंजिनियर सांगता, पण ब्लॉकेज काढावं का नाही? अख्खा औरंगाबादची पाईपलाईन खोदून झाली असती का नाही 4 महिन्यात? 10, 15 ते 20 मीटर असेल ही पाईपलाईन, तेवढं खोदणं होत नाही. म्हणजे ह्याच्या मागं काय प्लॅन आहे त्यांचा काही समजू नाही लागलं आम्हाला.
काल काय ना लय टाळाटाळ केली.
काल तुम्हाला टाळाटाळ
हो.
काल नाही, नेहमीच आहे.
नाही
नेहमीच टाळाटाळ करतायत. आई तुम्ही पुढे या. काय आता बस पाहायला आपण जर पाण्याशिवाय नाही मग आता पाहुणे रावळे बोलवायचं म्हटलं तर पाण्याचीच अडचण आहे सर्वात.
नाही, गंभीर समस्या आहे पाण्यासाठी. आणि नळाचं सुद्धा आम्ही काय केलेलं आहे, नळ सुद्धा चेक करून घेतलेत. नळामध्ये खराबी असेल किंवा मोटारीत खराबी असेल म्हणून नळ सुद्धा आम्ही दुरुस्त केले आणि काहीच नाही, पाणी यायचं कारणच नाहीये ना. ते कारणच संपू नाही लागले. किती करणार आम्ही, गावाला जाणार येणार, आम्ही दोघच जण आहे, आम्हाला टँकर परवडत नाही. मग
दोघं जण तुम्हाला टँकर पुरवत नाही. काय आहे, काय सांगाल?
मी बोलते, म्हाडा कॉलनीमध्ये बिलकुलच पाणी येत नाही. जर दुखारी आजारी माणसं असले त्यांनी पाणी कसं भरायचं? त्याला पाणी नाही. मी काल पाणी भरलं, पळप लावून खंडेली पळप लावून चालत होती, माझ्या पायाला लागून गेलं. ते काही विचार करत नाही का ते? त्यांनी विचार करायला पाहिजे ना. गरीब दुबळ्या म्हातारे कोतारे माणसांचा काहीतरी विचार करायला पाहिजे ना. आजारी पेशंट त्यांना आम्ही नाही सांगून दिलं काल, मग पैसे भरून ते भरून तरी सुद्धा पाणी येत नाही आम्हाला. मग आम्ही कसं करायचं?
बरोबर, म्हणजे सगळे पैसे वगैरे भरून तरी देखील आम्हाला पाण्यासाठी या ठिकाणी आंदोलन करावं लागतंय. काय सांगाल, काय अजून कोणत्या अडचणी आहेत तुम्हाला? कारण पाण्याची एक अडचण सर्वात महत्वाची अडचणी आहेत.
एका शब्दात सांगायचं म्हटलं तर डोळ्यात पाणी, नळाला पाणी नाही. डोळ्यात पाणी आलं सर्वांच्या, पण नळाला पाणी येत नाही. अशा परिस्थितीमध्ये महानगरपालिकेचे संबंधित पाणी पुरवठा अधिकारी जागरूक कधी होणार? त्यांना आमची आस्था नाही का? आमच्याबद्दल त्यांना काही आस्था राहिलेली नाही असं दिसून येत आहे. पाणी बाबा पेट्रोल पंपाच्या पुलाखाली प्रेशर आहे, बाबा पेट्रोल पंपच्या पुलाच्या खाली प्रेशर आहे, तिथून फक्त म्हाडाचं प्रवेशद्वार हे अवघे 500 फूट आहे. यामध्ये जर समजा प्रेशर नाहीये याचं कारण ते शोधू शकत नाही. आज 3 महिन्यापासून आम्ही प्रयत्न करतोय, 3 महिने त्यांना
म्हणजे तुम्हाला प्रॉब्लेम माहीत झाला पण त्या संबंधितांना
नाही. तर यासाठी आता शेवटी आमच्या माता भगिनींना, महिलांना उन्हातानामध्ये पाण्याची समस्या सोडवण्यासाठी आम्हाला रस्त्यावर आणावं लागत आहे.
समजून घेत नाही ते.
आज त्यांच्या प्रत्येक घरामध्ये आज स्वयंपाक बाजूला पडलेला आहे. सगळ्या महिला तुम्हाला इथं दिसत आहेत, भुकेले तानेले सर्वजण इथं आलेले आहेत.
सर्व कामधंदे सोडून तुम्ही इथं आलाय सांगताय. काय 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 अडचणी ती?
इथं दरवेळेस आम्ही निवेदन दिले, 3-4 वेळेस गेलो महानगरपालिकेमध्ये, संबंधित अधिकारी म्हणता काम होऊन जाईल, परंतु ते आजपर्यंत झालेलं नाही आहे. कालही 2-3 फक्त आश्वासन दिलं जात आहे आणि जे अवैध जे ज्यांच्या पावत्या नाही ते सुद्धा कनेक्शन कट करण्यात यावे, म्हणजे ऑटोमॅटिकली पाणी सप्लाय वाढेल.
फक्त आश्वासन दिलं जातंय. इनलिगल जे नळ ते ते कुठं
इलिगल कलेक्शन जे आहे ते त्याची तपासणी करून ते म्हणजे तो एक कट करण्यात यावे किंवा दुसरी लाईन जी टाकलेली आहे त्यासाठी जी आता जी हे खोदून ठेवलेले आहे पूर्ण रोड म्हणजे सिमेंट रोड बनवलेला 6 महिन्यापूर्वी बनवलेला, तर ते फोडून म्हणजे आज माणूस म्हातारा माणूस किंवा लहान मुलं ते ओलांडून जाताना खूप त्रास होतोय. काल 2 मुलं पडले त्या नालीमध्ये, 3 फूट ती नाली जवळपास खोदलेली आहे. आणि म्हणजे लोक आमच्या समस्यांचं निवारण लवकरात लवकर करण्यात यावं आणि जे खड्डे बुजलेले करून ठेवलेले ते बुजवण्यात यावे.
नक्कीच आपण जर पाहिलं तर समस्याचा हा डोंगरच आहे. हा डोंगर सुटण्याचं काम नाही आहे, कारण की या समस्येचा डोंगर कधी संपेल आता हे देखील आता या प्रश्न सांगल्या जात आहे. सर्वात महत्त्वाचा विषय हाच आहे, कारण की आपण एक काकडे सांगितलं आम्हाला, आमच्या डोळ्याला पाणी आहे मात्र आमच्या नळाला पाणी नाही. आमच्या नळाला पाणी येईल कधी असा आता प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे.